तर धपाटीसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे आणि कुकरला डाळ पण लावलेली आहे, म्हणजे चटणी पण बनणार आणि संगसंग मी सपक वरण पण बनवणार आहे. तर आता अगोदर मी चटणीची तयारी करून घेते आणि पीठ थोडा वेळ झाकून ठेवते, म्हणजे आपल्याला पीठ मळण्याचं थोडंसं तामझाम वाटतं. चटणी भाजी बनल्यानंतर धपाटी बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तर पॅनमध्ये मी थोडीशी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे आणि डाळ हे तळून घ्यायचं आहे. पण भाजून घेतलं तरी पण चालतं, पण तळून घेतल्यानं ना चटणीचा टेस्ट छान येतो. तर इकडं किचन काउंटी धुवून घेतलेलं आहे, म्हणजे जी पीठ वगैरे मी मळलेलं होतं चाळून घेण्यामध्ये थोडंसं पीठ उडतं सांडतं, त्यामुळे अगोदर मी किचन काउंट स्वच्छ करून घेतलं. तोपर्यंत शेंगदाणे आणि डाळवं पण तळून इकडं रेडी झालेलं आहे. आता यामध्ये मी थोड्याशा हिरव्या मिरच्याही भाजून घेणार आहे आणि इकडं कुकरला डाळ लावलेली होती, तोपर्यंत डाळ पण शिजलेली आहे. तर एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलेला आहे आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी ठेवलं मी आणि गरम पाणीच मी इकडे डाळीमध्ये टाकलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडे हिरव्या मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत. तर छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये शेंगदाणे, डाळ व हिरवी मिरची आणि लसूण टाकायचं चार पाच पाकोळ्या, एक आल्याचा तुकडा आणि चवीपुरतं मीठ आणि चुटकी जितकी तितकी साखर टाकायची आहे. म्हणजे खोबरं टाकलं तरी पण टेस्ट छान येतो. जसं आपण इडलीसोबत बनवतो ना, इडली डोसा किंवा आपे बनलं तशी पण चटणी छान लागते. पण मी आज यामध्ये खोबरं नाही टाकलेलं, फक्त शेंगदाणे डाळ घेतलेला आहे. खूप छान टेस्टी चटणी बनते अशा पद्धतीने. म्हणजे चटणी बनवण्याच्या पद्धती खूप साऱ्या आहेत. तर इकडं फक्त मी आज डाळ व शेंगदाणे आणि हिरवी मिरची चटणी बनवत आहे. पुदिना कोथिंबीर आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि यावेळेस लाईट गेलेली आहे, म्हणजे काय होते ना आजकाल लाईटच राहत नाही, मॉर्निंगला तरी जातेच जाते, नेमच आहे. म्हणजे टायमिंग तर कुठली नाही आहे, पण ज्या वेळेत आपल्याला काही लाईटचं काम आहे त्यावेळेत मात्र जाते. तर दिनेशला म्हटलं मिक्सर बाहेर लाव, म्हणजे इन्व्हर्टरचं कनेक्शन बाहेर आहे. तर दिनेश चटणी वाटून आणेल तोपर्यंत मी इकडं वरणाची तयारी करून घेतलेली आहे. इकडे डाळीमध्ये मी हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि डाळ घाटून घेतलेली आहे. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला आणि ठेचलेला लसूण टाकलेला आहे. परतून घेऊया आणि यामध्ये वरण ओतायचं आहे. तर एकदम टेस्टी सपक वरण म्हणून तयार होतं. आणि तसं तरी दररोज आपल्या घरी सपक वरण हे बनतं, कारण बाबा तिखट आजकाल खूप कमी प्रमाणात खात आहे. तर बाबांसाठी एखादी भाजी आणि सपक वरण मी बनवत असते. तर इकडं सपक वरण हे बनलेलं आहे. आणि यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले, तास थोडासा मला लेट झालेला आहे. तर अगोदर मी ब्रेकफास्ट करून घेते, म्हणजे धपाटी, चटणी, सपक वरण. थोडंसं तामझाम आहे, थोडासा वेळ जास्त लागेल किचनमध्ये. किचनपासून फ्री होते, म्हणजे एक वेळचं जेवण सगळ्यांचं झालं की मग मी देवपूजा करून घेते आणि जी बाक बाकीची कामं आहे ती दिवसभर चालणार आहेत. परत स्वयंपाक पाणी हे पण असणारच आहे. म्हणजे कसं आहे ना, मॉर्निंगला एक वेळचं झालं की मग त्यानंतर थोडंसं निश्चिंत होतो, म्हणजे रिलॅक्स होऊन आपण आपली कामं आवरतो. तर इकडं दिनेशने चटणी वाटून आणलेली आहे. तर एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलं, जितकं पाहिजे तितकं पाणी टाकलेलं आहे. आता देऊया चटणीला तडका. तर इथं ठेवलेलं आहे मी तडका पॅन, दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि सुक्या दोन चार लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. तर बस इकडे तडका बनून तयार झालेला आहे. आता चटणीमध्ये ओतलेला आहे. तर चटणी बनवून तयार झालेली आहे आणि संगसंग इकडे ठेवलेले गॅसवरती पॅन पॅन गरम होत आहे तोपर्यंत मी इकडं पटकन धपाटी थापून घेते. आपण या पिठाची थालीपीठ पण बनवू शकतो, खूप छान टेस्टी बनते. पण मी यावेळी धपाटीच बनवत आहे, कारण थालीपीठ बनवण्यासाठी वेळही जास्त लागतो आणि कमी गॅसवरती किंवा चुलीवरती तरी बनवलं तर खूपच छान टेस्टी लागतं. पण आपल्याकडे गॅसशिवाय काही ऑप्शन नाही आहे, पण गावाकडे चुली असतात आणि खूप छान थालीपीठ गावाकडे मी राहीपर्यंत बनवायचे आणि आता आई पण बनवत असते. म्हणजे गावाकडचं जे रुटीन असतं थोडंसं वेगळं असतं. म्हणजे काय होतं ना, गॅस पण असतो, चूल पण असते. अर्धा स्वयंपाक गॅसवरती बनतो आणि अर्धा स्वयंपाक चुलीवरती बनतो. म्हणजे जसं थालीपीठ आहे, धपाटी आहे किंवा भाकरी चपाती काही असो ते चुलीवर बनतं आणि जी ही भाजी आहे, भात वरण आहे, हे सगळं गॅसवरती बनवलं जातं. गावाकडचा रुटीन थोडासा असा असतो, पण आपल्याकडे काही ऑप्शन नाही, आपल्याकडे <laughs> गॅसशिवाय पर्याय नाही आहे. तर इकडं एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी, कपडा भिजवला, पोळपाटवर ठेवलेला आहे आणि जशी पाहिजे जाड पातळ तशी धपाटी इकडे मी थापून घेतलेली आहे. पॅनवरती थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कपड्यासहितच धपाटी टाकलेली आहे आणि कपडा नंतर काढून घ्यायचा, अजिबात चिटकणार नाही कारण ओला असतो ना त्यामुळे. आणि चार पाच होल पण बनवलेले आहेत, म्हणजे धपाटी छान सेकली जाते आणि त्या होलमधनं थोडं थोडंसं तेल सोडून आपल्याला सेकून घ्यायचं आहे. खूप छान टेस्टी धपाटी लागते. म्हणजे दररोज टेन्शन असतं ना की ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं दररोज, तर कधी धपाटी, कधी आपे, कधी कधी इडली डोसा असा आपण बनवत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विचार करून ठेवला ना की मॉर्निंगला काय बनणार, तर जास्त टेन्शन येत नाही. तर इकडं धपाटी मी सगळ्याच बनवून घेते आणि बाबांचंही आवरलेलंच आहे. सगळ्यांचंच एक वेळचं जेवण खाणं होईल, मग त्यानंतर जी कामं आहेत पुढची त्या कामाला सुरुवात होणार आहे. म्हणजे देवपूजा आहे, बाकीची खूप सारी कामं असतात घरामध्ये, सांगून थोडं जमणार आहे आपल्याला. आणि एकदम छोटी छोटी कामं असतात आणि जितकी आपण काढत गेलो तितकी निघत असतात. म्हणजे घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये काम रेडीच असतं, फक्त आपल्याला करण्याची गरज आहे. तर इकडे बघू शकता एकदम छान अशी धपाटी बनत आहेत आणि बाबांना आणि दिनेशला दोघांनाही इकडे मी म्हणलं जेवायला वाढून घेतो तोपर्यंत. इकडे चटणी, सपक वरण आणि गरमागरम धपाटी दिनेश वाढून घेत आहे. जोपर्यंत की दिनेश आणि बाबांचं जेवण खाणं होत आहे तोपर्यंत मी बाकीची धपाटी बनवून घेते आणि यांच्यासाठी टिफिन भरते. म्हणजे ही सगळी कामं आवरल्यानंतरच मला पाणी भरून घ्यायचं आहे, पूजा करायची आहे, फुलं घेऊन यायची आहे. आणि ही जी धपाटीसाठी पॅन घेतलेला आहे ते नॉनस्टिक आहे. तुम्ही विचारताय नंतर ताई कुठलं तवा घेतलं, कुठलं पॅन घेतलं, तर हे डोसा पॅन आहे. म्हणजे यावरती धपाटी चिटकणार नाही आणि आपल्याकडे जे पॅन आहे किंवा लोखंडी तवा आहे त्यावरतीही एकदम परफेक्ट धपाटी बनतात. असं काही नाही की चिटकणार किंवा मोडणार, असं काहीच प्रॉब्लेम येत नाही. एकदम छान ही धपाटी बनवून तयार होते. आणि धपाटी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. म्हणजे कोणी कोणी काय करतं ना, एक जाड असं कवर घेतं, कवरवरती पण धपाटी बनवतात किंवा थापून पण बनवली जाते, जसं ज्वारीची भाकर बनते तशा पद्धतीनं. पण मी अशी धपाटी बनवते कपड्यावरती, कपडा ओला करून थापून अशी धपाटी ना जास्त वेळ नरम बनवून राहते, म्हणजे खाण्यासाठी तरी टेस्टी लागते आणि नरम पण बनवून राहते. आणि यामध्ये मी दुधी पण टाकलेली आहे, त्यामुळे याचा टेस्ट आणखीन छान येतो आणि नरम बनवून राहतात दिवसभर.
तर इकडं बघू शकता कपड्यासहित मी पॅनवरती धपाटी टाकले, अजिबात चिटकलेली नाही आहे, एकदम परफेक्ट धपाट्या बनतात. तर इकडे दिनेश गरमागरम धपाटी घेऊन जात आहे आणि दिनेशचं आणि बाबांचं <laughs> जेवण चालू आहे. दिनेश तेच म्हणते, मम्मी खूप टेस्टी धपाटी बनलेली आहे. आणि तसं तर दिनेशच्या पप्पांची फेवरेट आहे धपाटी, थालीपीठ असा ब्रेकफास्ट त्यांना खूप खूप आवडतो, त्यांच्या आवडीचंच आज बनत आहे. तिकडं सगळ्या धपाट्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आता यांच्यासाठी टिफिन पण मी इकडं भरत आहे. पटकन ही कामं आवरते, किचनपासनं फ्री होते आणि मग मी देवपूजा करते. आज थोडासा लेट झालेला आहे मला, म्हणजे कसं असतं ना मॉर्निंगला लवकर देवपूजा करावी म्हणजे छान वाटतं, पण असं होतं ना की कधी कधी लेट पण होतो मला. अगोदर मला जी कामं इम्पॉर्टंट आहेत ते मी करून घेते, म्हणजे अगोदर सगळ्यांचं खाणं पिणं, परत आता कोणी कुठं जायचं आहे त्यांना आवरून देते. असं काही नेम नाही की उठल्यानंतर अगोदर आपल्याला पूजाच करायची आहे. जी आपली कामं जरुरी आहे, जी इम्पॉर्टंट आहेत ते मी आवरते. जसा वेळ भेटला तसं तरी पूर्ण दिवस आपला आहे, दिवसभरी कामं आवरायचीच आहेत. ज्यांना जायची घाई गडबड आहे त्यांच्यासाठी मी अगोदर आवरून देत असते.
खाना तेवढा राहिला. तो ठेवलं तिथं तिथं मध्ये.
इकडं चटणी, सपक वरण आणि धपाटी टिफिनमध्ये मी भरलेला आहे.
त्याच्यात कशाला कलर?
तर टिफिन रेडी झालेले आहे यांच्यासाठी. दिनेचं पण खाणंपिणं झालेलं आहे, बाबांचं झालेलं आहे, सगळ्यांचं आवरलेलं आहे. टायमिंग सांगितलं तर नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत आता. तर दिनेश जात आहे गॅरेजला. आता मी अगोदर पाणी भरून घेते आणि इकडे बघू शकता बेडरूम हे ट्यूब रूम झालेला आहे. म्हणजे काल ट्यूब आलेले आहेत आणि दिनेशनं काय केलं, सगळे ट्यूब टाकलेले होते, कारण ते नंबरच्या हिशोबानं राहतात आणि किती ऑर्डर केलेले आहेत ते पूर्ण आले की नाही ते चेक करत होता, म्हणून ते घरभर टाकलेले आहे. ते सगळे ट्यूबवरती ठेवायचे आहेत. म्हणजे दिनेश येईपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते, मग आल्यानंतर ते ट्यूब <laughs> ठेवणं करणं त्यामध्ये वेळ जाणार आहे. तर इकडे मी अगोदर बनवून घेतला चहा आणि इकडे बघू शकता गॅसची प्लेटं कशी झालेली आहेत. म्हणजे ते धपाटे वगैरे बनलेले ना, काही असं ऑइली ऑइली बनलं तर ते स्टीलची प्लेट असल्यामुळे खूप लवकर खराब होत आहेत. तर असं आता नंतर ते निवांत क्लीन करणार आहे. अगोदर मी पाणी भरून घेते. तर इकडं एक मोठा हंडा मी घासून घेतलेला आहे, धुवून घेतलं, भरत ठेवलेला आहे. आणि एक छोटा जे हंडा आहे देवाचा ते पण मी भरून घेतलेला आहे. तर हंडा भरत आहे तो पूजाही करून घेते. तर देव उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि एका छोट्या भांड्यामध्ये पाणी भरून घेते. आता बोरवेल चालू केलेलंच आहे, तर मला छोटे मोठे हांडे सगळे भरून घ्यावे. तर हे पण हांडा मी भरून घेतलेला आहे. म्हणजे आणि दररोज मी कसं करते ना, कुकरला डाळ लावते आणि देवपूजा करते. म्हणजे याच्यामध्ये ना जरा खूप साऱ्या होतात आणि एकही काम माझं व्यवस्थित होईना, म्हणून मी काय केलं, अगोदर किचनची कामं आवरले, किचनपासून फ्री झाले आणि मग आता निवांत मी देवपूजा करत आहे. म्हणजे कोणी डिस्टर्ब करणार आहे, निवांत निवांत शांतपणे मी देवपूजा करून घेते. कारण कसं असतं ना, धावपळ खूप होते मॉर्निंगला, कारण सगळ्यांना घाईगडबड असते आणि मॉर्निंगला नऊ वाजेपर्यंत सगळ्यांचं खाणंपिणं पण होतं, तर थोडीशी घाईगडबड असते. म्हणून मी काय केलं, सगळ्यांचं अगोदर आवरून दिलं आणि नंतर निवांतपणे मी देवपूजा केलेली आहे. तर पाणी वगैरे भरून घेतलं, देवांना स्नान घातलेलं आहे आणि देवपाट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत, दिवा लावला, धूप लावलेले आहे, तुळशीपूजन उंबरापूजन झालेलं आहे.
तर देवपूजा झालेली आहे आणि नंतर मी इकडं संग संग भाजीची पण तयारी करून घेतली. म्हणजे आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनत आहे. तर शेंगा थोडंसं मीठ टाकून मी शिजत ठेवलेलं आहे. जोपर्यंत की शेंगा शिजत आहे तोपर्यंत मी थोडासा पसारा काढत आहे. म्हणजे ते टुबं तर ठेवायचं मला जमणार नाही ते, कारण वरती ठेवायचं असतं, नंबरच्या हिशोबाने ठेवायचं असतं, कारण नंतर ते भेटलं पण पाहिजे. म्हणून मी काय केलं, तिकडच्या रूममध्ये किचनमधला थोडासा पसारा मी आवरलेला आहे. आणि आता आलेले मी परत किचनमध्ये, तोपर्यंत शेंगा पण शिजलेल्या होत्या. तर इकडे फक्त लसूण आणि जिरं मोहरी टाकून मी तडका दिलेला आहे आणि आज शेंगाची भाजी बनलेली आहे. नंतर मी थोडंसं यामध्ये जे वरण होतं म्हणजे डाळ शिजवलेली होती मी ती टाकलेली आहे. खूप छान टेस्टी ही भाजी बनते. म्हणजे जेव्हाही मी शेवग्या शेंगाची भाजी बनवते, आमटी बनवते, अशा पद्धतीने वरण वगैरे बनवत नाही. पण आज डाळ होतीच ठेवलेली, म्हणजे सपक करून बघ मी थोडंसं ठेवलेलं होतं ते टाकून मी बनवली. खूप छान भाजी बनलेली आहे. तर इकडे शेवग्याची भाजी तर बनलेली आहे. परत मॉर्निंगचाही सगळ्याचा ब्रेकफास्ट झालेला आहे. आता ही दुपारची वेळ आहे आणि मी बनवत आहे खीर. म्हणजे आजचा वार सांगितलं, आजचा वार शनिवार आहे आणि आज आहे हनुमान जयंती. तर सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी हनुमान जयंती. आणि आज प्रत्येक मंदिरामध्ये म्हणजे जसं बजरंगबलीच्या मंदिरामध्ये महाप्रसाद असतो, तर दिनेशला तेच म्हणलं की थोडीशी खीर घेऊन ये. म्हणजे जे मंदिरात खीर बनते ना, जे प्रसाद बनतो मला खूप आवडतो. तर दिनेश मॉर्निंगला गेलेला होता, पण तेव्हा आणखीन प्रसाद म्हणजे <laughs> देत नव्हते, आणखीन म्हणत होता. म्हणजे सगळे दर्शन वगैरे करत होते, पूजा चालू होती सगळ्यांची. तर मॉर्निंगला जाऊन दर्शन तर घेऊन आलेला आहे, पण नंतर गेला नाही तो. तर म्हणलं असू दे, म्हणलं आता घरी खीर बनवूया. तर आता इकडं मी बनवत आहे दूध खीर. तर त्यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ भिजत घातलेले आहेत आणि दूध गरम करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत की दूध गरम होत होतं तोपर्यंत मी इकडे तांदूळ पण मिक्सरला वाटण करून घेतलेले आहेत. म्हणजे एकदम बारीक असं वाटायचं नाही, आपलं अर्धवट तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. आणि तोपर्यंत दुधाला पण उकळी आलेली आहे. तर यामध्ये मी वाटलेले तांदूळ टाकलेले आहेत आणि एक सारखा चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे गुठळ्या बनतात त्याच्या.
त्याला फोन बी लावला नाही तुला.
तर तांदूळ छान शिजल्यानंतर म्हणजे या दुधाला छान उकळी येऊ लागली की नंतर मी साखर टाकलेली आहे.
मग तर पहिलं बोलायच्या आधी सर हो काय तर करत होतं की.
शिजून घेतल्यानंतर थोडंसं मीठ पण टाकायचं आपल्याला.
आणि तिथं नाही सर कशाला
म्हणजे असं म्हणलं जातं की गोडाच्या पदार्थात मीठ टाकत नाहीत, पण चिटकीभर मीठ टाकायचं, चव खूप छान येते.
त्याचा त्यांना आलता तो आता तो बिदरला जायचं म्हणून असते संघ येत होता काहीतरी बोलतो तो कॉल.
आणि इकडच्या बर्नरवर मी ठेवलेला आहे तडका पॅन, त्यामध्ये मी दोन चमचे तूप घेतलेला आहे आणि चार पाच काजू टाकलेले आहेत.
हैदराबादला जायचं मंगळवारी, तर मंगळवारपर्यंत तिथं राहणार आहे वाटतं, त्यांना पाठवू आहे.
आणि इकडं खीर पण आता बनलेलीच आहे. आता यामध्ये टाकूया इलायची पावडर. तर एक चमचा मी इलायची पावडर टाकलेली आहे. छान मिक्स करून घेऊया. तोपर्यंत तिकडं काजू पण फ्राय होत आहेत. आणि हे फ्राय झालेले म्हणजे हे जे मेन तडका आहे ना ते खिरीत टाकायचं आहे. या तडक्यानंच खिरीला टेस्ट खूप छान येतो. म्हणजे यामध्ये आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट टाकू शकता, जसं काजू, बदाम, मनुके आवडीप्रमाणे टाकू शकता. मी इकडं फक्त काजूच घेतलेले आहेत आणि हे काजू छान तुपामध्ये तळल्यानंतर हा तडका आपल्याला खिरीत वतायचा आहे.
काय गेलं जातच नाही. दिलू काढून येतो सर.
एकदम टेस्टी ही खीर बनून तयार झालेली आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळे बजरंगबलीचा प्रसाद घ्यायला. <laughs> मस्त अशी दूध खीर बनून तयार झालेली आहे. तर इकडं अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवत आहे.
तर देवांना नैवेद्य दाखवलेला आहे, पाणी फिरवलेलं आहे आणि आता अगोदर आमच्या राजकुमारला इकडे खीर देत आहे. तर इकडं बघू शकता एकदम छान अशी टेस्टी खीर बनलेली आहे. तर दिनेशला खीर दिलेली आहे आणि मी पण खाऊन घेते, माझी फेवरेट आहे. म्हणजे गोडाचे पदार्थ मला खूप आवडतात. तर खाणं पिणं झालेलं आहे आमचं. आणि आता हे टुबं ठेवायचे तर अगोदर, म्हणजे जसं तुम्ही बघितलं की घरभर टुबं टुबं झालेले होते. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि आजची व्हिडिओची सुरुवात झालेली आहे दीपकपासून. म्हणजे दीपक आलेला आहे मॉर्निंगला आणि अगोदर मला यायचं माहिती नव्हतं, म्हणजे अचानक येऊन दीपकला सप्राईज द्यायचं होतं. जसं मी तुम्हाला म्हणलेलं होतं की पूर्ण घरं रिकामी करायचे आहेत, कारण घरला पेंट द्यायचा आहे. आणि बघू शकता किचनमध्ये तरी पसारा आहे, किचन भरलेलीच आहे आपली. तर आता हे किचनचा पसारा, तिकडच्या रूमचा पसारा, आता कुठलं काय आवरू, खूप माझं डोकं यावेळेस चालत नव्हतं. तर दीपकाला खरंच खूप छान वाटलं आणि म्हणत आहे मम्मी तू टेन्शन घेऊ नको, मी आलेला आहो ना, आता मी दिनेश सगळं आम्ही पसारा आवरतो, तू काही टेन्शन घेऊ नको, तू फक्त किचनची कामावर जेव. आणि असं दीपकला अचानक बघून मी किती आनंदी आहे ना, मी शब्दात सांगू शकत नाही. <laughs> म्हणजे मी असंच आपल्याच कामात मग्न होते आणि विचार करत होते की कुठली म्हणजे अगोदर कुठून सुरुवात करू, ह्या पसारा कसा आवरू. दोन तीन दिवस झाले हेच कन्फ्युजन चालू आहे की कुठून सुरुवात करायची, ते डोक्यात चालू होतं. तितक्यात दीपक आला समोर, एकदमच आला, माहिती नव्हतं अगोदर, यांना पण माहिती नव्हतं, मला पण माहिती नव्हतं. आल्यानंतर थोडा वेळ मला काही सुचत नव्हतं आणि विश्वासही होत नव्हता की दीपक आलेला आहे. म्हणजे गेल्यापासून दीपक आज पहिल्यांदा आलेला आहे. जसं कार्यक्रम झाला वगैरे तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, तेव्हा पण असाच गोंधळ झाला की दीपक आल्यासारखं पण मला वाटलं नाही. ते दहा बारा दिवस कुठे गेले काय माहीत, म्हणजे कार्यक्रमाचा गोंधळ, त्यामध्ये ना बोलणं झालं ना. आणि कसं आहे, दीपक खूप दिवसांना आल्यामुळे ते म्हणजे सगळेजण ये म्हणतात पाहुणे, म्हणजे जसं माझ्या बहिणी आहेत, नणंदबाई आहेत, आई इकडे तिकडे इकडे जाण्यामध्येच त्याचे त्यावेळेस माझ्यापाशी राहिल्यासारखं वाटलंच नाही. पण आता आलेला आहे, खरंच खूप छान वाटलं. म्हणजे शब्दात मी तुम्हाला सांगू शकत नाही मी आज किती आनंदी आहे. तर दीपकला असं अचानक बघून सगळ्यांना खूप खूप आनंद झालेला आहे. बाबा, दीपक पप्पा सगळेजण आता बोलत बसलेले आहेत. दिनेश बाहेर गेलेले मॉर्निंगला, दिनेशला आणखीन माहिती नाही आहे आलेलं, कारण कोणाला सांगितलेला नाही, तो अचानकच आलेला आहे. तर अगोदर इकडे मी बनवत आहे पोहे आणि इकडे बघू शकता दीपकचे पप्पा निवांत बसलेले. दररोज किती घाई गडबड असते, पाच मिनिट घरात थांबत नाहीत. तर आज बघू शकता किती निवांत बसलेले, तिथं सगळ्यांची चर्चा चालू आहे. बाबा आहेत, दीपक हे तिघंजण इकडे चर्चा चालू आहे. दिनेश मात्र आणखीन आलेला नाही आहे. आणि इकडे थोडेफार डबे डबे तुम्हाला दिसत आहेत, दीपकची बॅग आहे. म्हणजे हा पसारा आता चार दिवस तरी हॉलमध्ये असाच राहणार आहे. म्हणजे हे कमी आहे तर पूर्ण हॉल भरून जाणार आहे, कारण सगळ्या रूममधला पसारा इथंच येणार आहे. किचनमधलं, बेडरूममधलं, तिकडच्या रूममधलं सगळा सगळा पसारा इथंच ठेवायचा आहे. सगळे घरं जे आहेत ना ते या वेळेत रिकामे करायचे आहेत. पण अगोदर आता इकडे मी पोहे बनवते आणि जे रोजची माझी कामं आहे थोडीफार ती आवरून घेते, म्हणजे पूजा, स्वयंपाक पाणी हे सगळं.
तर दीपक आलेले, काहीतरी स्पेशल रेसिपी मला बनवायची होती. पण आता मी काय बनवू? आता ते पेंट करण्यासाठी थोड्या वेळात येतील, म्हणजे त्यांनी टायमिंग सांगितलेली की साडे साडेआठ वाजता येतील ते.
हो का?
तोपर्यंत सगळ्या रूमा रिकाम्या करून ठेवायचे. पण आता टेन्शन नाही आहे, कारण दीपक आलेला आहे. दीपक दिनेश दोघंजण असल्यानंतर मला कसलं टेन्शन आहे. तर मला अगोदर इकडे मी पोहे बनवलेले, तर यांना म्हणलं सगळ्यांना अगोदर नाश्ता करून घ्या. दूध पण आलेलं आहे, दूध गरम करते, सगळ्यांना पोहे देते. तर इकडे दीपकला म्हणलं की पोहे घेऊन ये
खाली
कलर लावायचा
सगळ्यांसाठी, तू सगळ्यांना दे आणि तोपर्यंत मी किचनची कामं आवरून घेते, स्वयंपाक पाणी, कारण आता ते
खाली केला कोणी विचारलं उद्या का खाली करा मला काय दुसरं कुठं ठेवू पसारा.
तर बघ काढत आहे तेवढा टेन्शन नाही सर.
आधी तिकडलं रूम काढते ते तिकडलं किचन तिकडलं झालं का मग इकडलं नेऊन तिकडं टाकू आणि काय
कोणतं? हम्म. हम्म. एक दिवस सोडावं लागते रूम, एक दोन दिवस.
आहे ना आहे म्हणते.
हा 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 लगेच मग वास बसून पुरे हे होते, कोंबडं होते, लय खराब वास बसते माझ्या रूम मध्ये जायना.
हा ते लगेच कसं
काय मग ते बघा तिकडलं मध्ये पुरे एक दिवस इकडे.
पसारा सुधारणा सुधारणा आहे.
हा काय
ते कुठं ठेवू म्हणाले, पसारा लई आहे.
आता मी कशाला आलो, त्याला चला कलर मारायला चला, कलर मारून जातो.
कलर मारून
हा ते कशाला करतो,
असं.
कशाला करावं
हम्म.
प्लीज
ते याला अगोदर तिने सांगायचं तर तिने रिकामं करायचं तर म्हणून ते निघालत नाही.
निघाला तर नाव नाही तर नीट वाटतं मला सांगते नाहीच करणार.
हा.
हो माझ्या घेऊन जा तू बी त्यांनी बी मी सांगून दे त्यांच्या आजीला फोन करतो त्याला.
आपण करून
काय
आणि त्याला बी केलं शे
बांधायला जायचं का नाही?
आंघोळ काय करतो?
आंघोळ केली.
तुझं संगतीला काम करा का तुमचं पेंटिंग आले आता का पाहिजे तुला?
आई.
हा, आता घर कलर करायचं म्हणून पण तिकडं लावा तुमचं घर कलर करणार म्हणतात.
हम्म हम्म.
हा होय बघा.
तुमचं घर काळाचं किती आहे?
काय त्यांना त्यांना बी काढली तुला सगळेच काय दूध आणून दे.
आई दूध आहे ना,
दूध ना.
<laughs>
ड्युटीवर आत्ता जेवला बा परत.